अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा हो गणपती आठवा.
आठवा आठवा गणपती आठवा गणपती आठवा हो गणपती आठवा.
पाली गावच्या बल्लाळेश्वरा आदिदेव तू बुद्धिसागरा.
पालीगावच्या बल्लाळेश्वरा आदिदेव तू बुद्धिसागरा.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख सूर्यनारायण करी कौतुक.
स्वयंभूमूर्ती पूर्वाभिमुख सूर्यनारायण करी कौतुक.
डाव्या सोंडीचे रूप साजिरे कपाळ विशाल डोळ्यात हिरे.
डाव्या सोंडीचे रूप साजिरे कपाळ विशाल डोळ्यात हिरे.
चिरे बंदया भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
चिरे बंदया भक्कम भिंती, देवाच्या भक्तीला कशाची भीती.
ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा, ब्रह्मानंदी जीव होई वेडा की पिसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया. मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया अष्टविनायक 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 मोरया.
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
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 तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते रजा. घ्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला.
द्या मोदक लाडू तुम्हाला, द्या बुद्धी थोडी आम्हाला.
सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया.
विघ्न विनाशक गणराया.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. या चिक्कमाळेला रेशमी मोशाल दोरा ग. मऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ बेली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशा चिक्कमाळेला हिऱ्याचे आठ आठ पदर ग. अशी तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग. तीस तोळ्याची माळ गणपतीला घातली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. मोरया गणपतीला फुलून माळ शोभली ग. अशी चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग. चिक्कमाळ पाहुनी गणपती किती हसला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हासुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास अष्टविनायकापैकी आठवा गणपती पाली गणपतीची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अष्टविनायकापैकी आठवा गणपती हा पाली येथील श्री बल्लाळेश्वर गणपती आहे. हा गणपती भक्तांच्या नावावरून ओळखला जातो, कारण बल्लाळ नावाच्या भक्ताने गणपतीची आराधना केली होती आणि त्यांच्यामुळेच हे गणपतीचे स्थान प्रसिद्ध झाले. हा गणपती रायगड जिल्ह्यातील पाली या गावात स्थित आहे. बल्लाळेश्वर पालीची माहिती. एक, नाव श्री बल्लाळेश्वर. दोन, स्थान महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पाली गावामध्ये हे मंदिर आहे. तीन, वैशिष्ट्ये. अष्टविनायकापैकी हा एकमेव गणपती आहे जो भक्तांच्या नावावर ओळखला जातो. बल्लाळ हा गणपतीचा निष्ठावान भक्त होता, ज्यांच्या भक्तीने गणपती प्रसन्न झाले. चार, इतिहास. गणेश पुराणात बल्लाळेश्वर पालीचा उल्लेख अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून ओळखला जातो. पाली पालीचा गणपती हा अष्टविनायकापैकी आठवा गणपती आहे. या गणपतीला श्री बल्लाळेश्वर असेही म्हणतात. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकापैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर म्हणून ओळखला जातो. अष्टविनायकातील हा एकच असा गणपती आहे की जो भक्तांच्या नावाने बल्लाळ प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. नाना फडणवीस यांनी या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले. बांधकाम. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्यांची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पुरेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यापासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. भौगोलिक माहिती. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. पुण्यापासून बल्लाळेश्वर एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. पुणे, लोणावळा, खोपोली मार्गे बल्लाळेश्वरला जाता येते.